शिरोळ तालुक्यातील क्षारपड व पाणथळ क्षेत्र सुधारण्यासाठी प्रस्तावित योजनेच्या अंमलबजावणीसाठी उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या अध्यक्षतेखाली मंत्रालयात बैठक झाली. यावेळी शिरोळ तालुक्यातील क्षारपड जमिनीचा पोत सुधारून त्याला लागवडीयोग्य बनवण्याचे महत्त्व अधोरेखित करत उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी तातडीने आवश्यक पावले उचलण्याची ग्वाही दिली. बैठकीस आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर, नियोजन विभागाचे अप्पर मुख्य सचिव डॉक्टर राजगोपाल देवरा, वित्त विभागाचे अप्पर मुख्य सचिव ओ पी गुप्ता, लाभक्षेत्र विकास सचिव डॉक्टर संजय बेलसरे, कोल्हापूरचे जिल्हाधिकारी अमोल येडगे, पाटबंधारे संशोधन व विकास संचालनालय पुणेच्या अधीक्षक अभियंता तथा संचालक वैशाली नारकर आदी उपस्थित होते.